The East Kalyan Welfare Society संचलित मॉडेल शाळा आणि महाविद्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात बुद्धवंदनेने झाली. उपस्थित बुद्ध धर्माचार्यांनी विद्यार्थ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे आणि शिकवणीचे महत्त्व पटवून दिले. विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून बाबासाहेबांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. मॉडेल शाळेचे आधारस्तंभ भगवान भोईर, सचिव आनंद नायर, सहसचिव निलेश शिंदे, खजिनदार नरेंद्र सूर्यवंशी तसेच सदस्य दत्ता गायकवाड यांनी कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य केले. शाळेचे समन्वयक सूर्यकांत तांबोळी यांनी सांगितले की, मॉडेल इंग्लिश हायस्कूलमध्ये शिक्षणाबरोबर सांस्कृतिक, वैज्ञानिक आणि सामाजिक जडणघडणीस पूरक अनेक उपक्रम राबविले जातात. त्यातून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला हातभार लागतो. Model College of Science and कॉमर्सतर्फेही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना श्रद्धांजली वाहण्यात आली. विद्यार्थ्यांनी त्यांच्या भाषणातून सामाजिक न्याय, समता आणि राष्ट्रनिर्मितीतील बाबासाहेबांच्या योगदानाचा गौरव केला. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गोसालेवे शिरीन थॉमस यांनी विद्यार्थ्यांना शिक्षण, स्वाभिमान आणि घटनात्मक जबाबदारी या बाबासाहेबांच्या मूल्यांचे पालन करण्याचे आवाहन केले. उपप्राचार्य राजाराम कदम आणि कार्यालयीन अधीक्षक कल्याणी आधारी यांनी आपल्या विचारातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणादायी कार्यावर प्रकाश टाकला. कार्यक्रमाचा समारोप लोकशाही, सलोखा आणि मानव अधिकारांच्या तत्त्वांचे पालन करण्याची शपथ घेऊन झाला.
The East Kalyan Welfare Society Model English हायस्कूलच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज कार्यक्रम घेण्यात आला. त्या कार्यक्रमासाठी तांबोळी सर तसेच आमचे मॅडम संगीता मॅडम यांनी व्यवस्थित अथक परेश परिश्रम करून कार्यक्रम खूप छान पद्धतीने पार पडला. बुद्ध धर्माचार्य व पगारे सर हे उपस्थित होते. त्यांनी बुद्ध वंदना करून या कार्यक्रमाचे सांगता केली. आमच्या शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थिती लावली. त्याचप्रमाणे विद्यार्थी व सर्व हे जम इथे जमून हा कार्यक्रम अतिशय छान पद्धतीत पार पडला.
Bureau report, Janshakti, Kalyan.